नको आहे. आणि खऱ्या भक्ताची अवस्था हीच असते. जगातला कोणताही दृश्य जगातलं कोणतंही तो पाहत नाही किंवा जगाकडे पाहिल्यानंतर त्याला समाधान वाटत नाही. जगातले काही दृश्य असे आहेत की ते भक्ताला समाधान वाटत नाही, पण परमार्थातला भक्त असा असतो की त्याला जगातल्या दृश्याकडे जाण्याची गरज नाही, पण तो भगवंताच्या दृश्याकडे गेल्यानंतर त्याच्या चित्ताला एवढं समाधान वाटतं, ते रूप पाहिल्यानंतर त्याला जो आनंद वाटतो तो आनंद न सांगण्यासारखा आहे. vitthal vitthal vitthal.
विठाला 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 विठाला.
पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा, विठो देखियेला डोळा बाई ओ बाई ओ, विठो देखियेला डोळा बाई ओ. परिणाम काय झाला देवाला पाहिल्यानंतर? वेदले मना तयाची गुणी. मन भगवंताकडे वेधलं गेलं, हे देवाकडे पाहिल्यानंतरचा परिणाम आहे. खऱ्या भक्ताला अशी अवस्था प्राप्त होते. चित्त चैतन्य मुरे बाई शेवटच्या चरणात सांगतात, देवाला पाहिल्यानंतर अशी अवस्था प्राप्त होते. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, vitthal vitthal vitthal.
विठाला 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 विठाला.
कृष्ण रूपा वेदिल्या नारी, कृष्ण रूपा वेदिल्या नारी, देखती जनीवनी दृष्टी पुढे, देखती जनीवनी दृष्टी पुढे, गमनी शयनी आसनी भोजनी. कृष्ण रूपा वेदिल्या नारी, देवाचं रूप पाहिल्यानंतर अशी अवस्था प्राप्त होते. कशी? गमनी शयनी आसनी भोजनी आंतरी तेची रूप. भगवंताचं रूप पाहिल्यानंतर डोळ्याला एवढं समाधान वाटतं. चित्ती तुझे पाय डोळा रूपाचे ध्यान, अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण, अखंड मुखी नाम तुमचे वर्णावे गुण. अखंड, खंडित नाही. 2 दिवसावर सोमवार आला म्हणून नाही, मंगळवार आला म्हणून नाही, एकादशी आली म्हणून नाही, किंवा अमावस्या आली म्हणून नाही, नाही का, पौर्णिमा आली म्हणून देवाचं भजन करायचं नाही. तर खंडित न खंडित अखंडित देवाचं भजन करणारा तुकोबाराय सांगतात, मी असं भजन करेल. अखंडमुखी नाम तुमचे वर्णावे गुण, न कडे दिवस की राती, अखंड लागले से ज्योती. असं ज्याचं भजन जीवनामध्ये असेल, महाराज सांगतात मला असं भजनाची फार आवड आहे. vitthal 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 vitthal.
विठाला विठाला विठाला.
का म्हणतो महाराज, देव तर या ठिकाणी तुकोबारायांनी मागणी मागितली आहे, पण चार प्रकारच्या मागण्या मागितल्या आहेत नाही का? चार प्रकारच्या. चरण तर एकच आहे, याची एक एकच सांगतात. आणि मागण्या तर तीन प्रकारच्या आहेत. चित्ती तुझे पाय एक, डोळा रूपाचे ध्यान दोन, अखंडमुखी नाम तुमचे वर्णावी गुण. तीन प्रकारच्या मागण्या आणि याची एक तुम्हा, असं कसं काय? तर उदाहरण सांगते, आमची गुरुजी सांगायचे. एका